नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय सुंदर प्रेम कविता जिचं नाव आहे प्रेम कर भिल्लासारखं. कवी आहेत kavi kusumagraj. पुरे झाले चंद्रसूर्य, पुरे झाले चंद्रसूर्य, पुरे झाल्या तारा. पुरे झाले चंद्रसूर्य, पुरे झाल्या तारा. पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून राहा. सांग तिला, सांग तिला तुझ्याच मिठीत स्वर्ग आहे सारा. सांग तिला तुझ्याच मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय? शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय? उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत. जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? म्हणून म्हणतो, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही रे, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे, प्रेम म्हणजे वनवाहून चाळत राहणं. प्रेम म्हणजे वनवाहून चाळत राहणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम म्हणजे वनवाहून चाळत राहणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत जाणं. Prem kar bhillasarakh, prem kar bhillasarakh बाणावरती खोचलेलं. Prem kar bhillasarakh बाणावरती खोचलेलं. मातीमधून उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस. बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सगळं, उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं. Prem kar bhillasarakh बाणावरती खोचलेलं. उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं. Prem kar bhillasarakh बाणावरती खोचलेलं. Prem kar bhillasarakh बाणावरती खोचलेलं. कवी आहेत kavi Kusumagraj. Thank you so much.